नमस्कार. आता सध्या सरकारने आधार कार्ड धारकांसाठी अशा अनेक सुविधा निर्माण केलेल्या आहेत की फक्त आधार कार्ड हे तुमचे ओळखपत्र राहिले नसून तो एक आता महत्त्वाचा आणि बहुउपयोगाचा असा एक दस्तऐवज बनलेला आहे. श्रोत्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आधार कार्डद्वारे प्राप्त होणाऱ्या सात महत्त्वाच्या सेवा व सुविधा, ज्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व तत्सम मासिक अनुदान योजनेचा लाभार्थ्यांना तर उपयोगी आहेतच, परंतु सामान्य नागरिकांना किंवा सामान्य लोकांना सुद्धा या सेवा सुविधांचा चांगला लाभ होऊ शकतो. त्यामुळे श्रोत्यांनो, मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता वळूयात आपण आपल्या आजच्या मुद्द्याकडे. श्रोत्यांनो, हल्लीच्या काळात तुम्हाला कोणताही जरी व्यवहार करायचा असला तरी आधार कार्ड शिवाय कोणतेही काम अशक्य आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही, कारण आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे असे एक दस्तऐवज आहे किंवा असा एक पुरावा आहे ज्याच्यामार्फत तुम्ही शासनाची कामे तर करूच शकता, परंतु खाजगी आणि निमशासकीय कामेसुद्धा एकाच कागदामुळे करू शकता. परंतु श्रोत्यांनो, आजच्या काळात म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये आधार कार्ड वापरत असलेल्या धारकांना अनेक अशा सोयी व सुविधांची माहिती नाही, ज्या सोयी सुविधांचा वापर करून तुम्ही तुमच्या आधार कार्डचा अतिशय चांगला उपयोग करू शकता. तर श्रोत्यांनो, आता जाणून घेऊयात या सात सेवा व सुविधा कोणत्या ज्या महाराष्ट्र सरकारने किंवा भारत सरकारने प्रत्येक आधार कार्ड धारकाला प्राप्त केलेल्या आहेत किंवा देऊ केलेल्या आहेत. श्रोत्यांनो, आता तुम्ही आधार कार्ड ओ टी पीचा वापर करून बँकेच्या पासबुकमधील के वाय सी ही सुविधा तुमच्या घर बसल्या ॲक्टिवेट करून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला कोणत्याही बँकेच्या शाखेत जाण्याची किंवा कोणत्याही कार्यालयात जाण्याची गरज उरलेली नाही. तुम्ही जर तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक केला आणि तोच जर तुमच्या बँक खात्याला तुम्हाला लिंक करावासा वाटला तर तुम्ही घर बसल्या तो Aadhaar card authentication O T P वापरून तुमच्या बँक खात्याला मोबाईल क्रमांक लिंक करू शकतात. के वाय सी म्हणजेच नो your customer ही एक बँकेची प्रणाली आहे. याविषयी आपण मागील काही काळापूर्वी एका व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आता दुसरी सुविधा बघूयात. श्रोत्यांनो, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेत असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना ही सुविधा अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजेच आधार फेस आर डी किंवा आधार Face Authentication ही सुविधा वृद्ध नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. श्रावणबाळ योजनेचे नेहमीच वेगवेगळे अपडेट्स किंवा वेगवेगळे नियम बदलत असतात आणि तुम्हाला या सोयीची किंवा या सुविधेची गरज पडू शकते. त्यामुळे आता फक्त अंगठा देणे किंवा तुमच्या डोळ्याचा रेटिना स्कॅन करणे इथपर्यंतच मर्यादा न राहता आता तुमच्या संपूर्ण चेहऱ्याचे ऑथेंटिकेशन करून आधार कार्डची पडताळणी करता येणार आहे. श्रोत्यांनो, तिसरी सुविधा म्हणजे क्यू आर कोड स्कॅनिंग सुविधा. श्रोत्यांनो, ग्रामीण भागातील अनेक अशिक्षित महिला तसेच अशिक्षित लोकांना अनेकदा फसवले जाते किंवा त्यांच्या माहितीचा किंवा त्यांच्या पर्सनल डिटेल्सचा दुरुपयोग केला जातो. यातूनच वाचण्यासाठी म्हणजेच बचाव करण्यासाठी भारत सरकारने क्यू आर कोड स्कॅनिंग ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे, ज्यामध्ये आधार कार्डवर असलेला क्यू आर कोड स्कॅन करून कोणत्याही सरकारी अधिकारी किंवा कोणताही कर्मचारी ज्याला इत्यंभूत माहिती हवी आहे तो तुमच्या आधार कार्डवरील क्यू आर कोड स्कॅन करून तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती जाणून घेऊ शकतो. त्याचा उपयोग तुम्हाला वेगवेगळ्या योजनांसाठी करवून देऊ शकतो. श्रोत्यांनो, आधार कार्डातील सुधारित म्हणजेच चौथी सुविधा म्हणजे डॉक्युमेंट अपडेट अलर्ट. श्रोत्यांनो, जर तुमच्या आधार कार्डचा गैरवापर झाला, त्यातील मोबाईल क्रमांक, पत्ता, फोटो यांसारखे एलिमेंट्स बदलण्यात आले तर तुम्हाला एस एम एसद्वारे किंवा तुम्हाला ईमेलद्वारे एस एम एस किंवा मेल अलर्ट प्राप्त होईल, ज्यामुळे जर तुमच्या आधार कार्डचा गैरवापर झाला असेल तर तुम्ही त्यावर त्वरित ॲक्शन घेऊन जी गैरवापराची प्रक्रिया आहे ती लगेच रद्द करू शकता किंवा स्थगित करू शकता, ज्याचे संपूर्ण नियंत्रण तुमच्याकडे असणार आहे. श्रोत्यांनो, पुढील सुविधा आहे मास्क आधार डाउनलोड सुविधा. श्रोत्यांनो, तुमच्या मोबाईलमध्ये एम आधार हे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तिथे लॉग इन रजिस्टर केल्यानंतर तुमचे मास्क आधार डाउनलोड करता येईल. प्रामुख्याने आधार कार्डचे एकूण बारा अंक असतात, परंतु मास्क आधार जर तुम्ही डाउनलोड करून कुठेही सादर केले तर त्यामधील फक्त शेवटचे चार अंकच दिसतील आणि हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत आवश्यक आहे किंवा महत्त्वाचे आहे.
जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आधार क्रमांकाचा दुरुपयोग होऊ नये तर त्यासाठी तुम्ही मास्क आधार देखील सबमिट करू शकता, सादर करू शकता आणि हे संपूर्णपणे लीगल आहे, म्हणजेच मान्य केले जाणारे आहे. श्रोत्यांनो, सहावी सुविधा म्हणजेच बाल आधार सुविधा किंवा ब्ल्यू आधार सर्व्हिस. श्रोत्यांनो, पाच वर्षांखालील बाळांना किंवा मुलांना जे फिंगरप्रिंट ऑथेंटिकेशन किंवा बायोमेट्रिक देऊ शकत नाही त्यांच्यासाठी ही खास सुविधा भारत सरकारने सुरू केलेली आहे, ज्यामध्ये त्यांना हॉस्पिटल, शाळा इत्यादी ठिकाणी त्याचा उपयोग केला जाऊ शकतो. जर तुम्हाला बाल आधार सुविधा याविषयी संपूर्ण विस्तृत माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे ब्ल्यू आधार सर्व्हिस किंवा बाल आधार सुविधा. श्रोत्यांनो, सातवी आणि शेवटची सेवा किंवा सुविधा आपण पाहणार आहोत. श्रोत्यांनो, अनेक वेळा बँक शाखेत जाणे शक्य नसते आणि त्याचाच विचार करून भारत सरकारने आधार आधारित बँक व्यवहार म्हणजेच ए ई पी एस सुविधा सादर केलेली आहे, जी अनेक लोकांना उपयुक्त ठरते. ज्या सुविधेअंतर्गत तुम्ही तुमचा आधार क्रमांक आणि तुमचे बायोमेट्रिक म्हणजेच अंगठा दिला की वेगवेगळे व्यवहार करू शकता, ज्यामध्ये रक्कम काढणे, रक्कम जमा करणे इत्यादी व्यवहारांचा समावेश असतो. तर अशा प्रकारे निरनिराळ्या सात सुविधा आधार कार्डच्या अंतर्गत तुम्हाला घर बसल्या प्राप्त होऊ शकतात. तर श्रोत्यांनो, ही होती आजची आपली महत्त्वाची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्सद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओखालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया टाईप करून आम्हाला पाठवायची आहे. त्याचबरोबर जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि इतरांपर्यंत शेअर देखील करायचं आहे, जेणेकरून या सोयी व सुविधांचा अनेक लोकांना लाभ मिळेल, प्राप्त होईल. श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. आता आपण इथेच थांबणार आहोत. तुम्ही पाहत रहा breaking news Bharat T V. आम्हाला द्या रजा. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद. नमस्कार.